नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता 10:30 वाजता आहे. पोरं शाळेला गेलेले, हे पण ड्युटीला गेलेले आणि मी डबे घासायला काढलेले. बाकीचे डबे घासले गेलेले माझे. तुम्हाला दाखवते कसे घासले मी. तर ते डबे घासून घेतलेले मी. अजून भरपूर डबे बाकी आहे माझे. आणि इथं माझा पडलेलं आहे सर्व डब्यांचे झाकणं पण घासले गेलेले आहे आणि घरात तसंच पडलेलं आहे बाकीचं. इथं अशा वस्तू काढून ठेवलेल्या आहे मी, ज्या ज्या त्या छोट्या डब्यांमध्ये होते ते. बाकीचे मोठे डबे तर माझे बाकीचे. आणि इकडे किचन पण माझं गच्च भरलेलं आहे. हे बघा, पूर्ण इकडे लावून दिलेलं आहे मी. पा, आता मी हे सर्व आवरून घेईन. हे डबे पूर्ण घासायचे मला, हे सर्व क्लीन करायचं आहे. एवढेच राहिले आता. मी दोन दोनच कप्पे काढते, कारण की माझ्याकडनं पण होत नाही आणि पोरं येत नाही तोपर्यंत मला ते आवरावं लागतं. हे बघा, हे पूर्ण मी आता स्वच्छ करून घेतलेलं आहे. खाली पण पूर्ण क्लीन करून घेतलेले. हे बघ, खाली पण मी पूर्ण क्लीन करून घेतलेले आहे. झाडू मारून घेतला. म्हणजे आपण डबे जर आणले ना, त्या डब्यांवरती घाण उडत नाही. पहिले असं मधलं क्लीन करून घ्यायचं. मधलं मी पहिले क्लीन करून घेतलेलं आहे, पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आता बाकीचं काही खोलून दाखवत नाही. हे आता पूर्ण घासायचे मला आणि हे उन्हाला लावायचं आहे. ऊन पण देऊन देईन. बाकीचे हे आपले साबुदाण्याच्या कुरडया वगैरे इथं पडलेले आहे. आणि इथं वरती डबे माझे पूर्ण डबे आहे. ते डबे तर मी नंतरच घासणार आहे. आता 10:30 वाजलेले आहे आणि स्वयंपाक मी 12 वाजता करणार आहे. आणि स्वयंपाकामध्ये मला रवा आप्पे बनवायला सांगितलं आहे मुलांनी, तेच बनवायचं आहे. आणि कालच्या पण 2 पोळ्या पडलेल्या आहे माझ्या पुरणाच्या, ते आम्ही खाऊन घेऊ आणि मुलांना रवे आप्पे बनवून देऊ. तर आता मी ते भांडे घासून घेते आणि मग मी 12 वाजता स्वयंपाकला लागेन. रवे आप्प्यांचं भिजून ठेवलेलं होतं मी, हे पहा अर्धा तास झाला. आणि इथं मी चटणी करून घेतलेली आहे, हे पहा. आणि मुलं पण येतील आता. आता 12:30 झालेले ना, चटणी करून घेतली मी, 12:30 झाले ना. आणि इथं मी कांदा, हिरवी मिरची, टमाटे कापून घेतलेले आहे आणि इथं कोथिंबीर टाकून दिलेली मी. सिंपलच करायचे, मुलांना अशा आवडता म्हणून. आणि याच्यात मी नमक टाकते थोडं, आपल्या चवीनुसारच टाकते. आणि इकडे मी आप्पे पात्र पण ठेवून दिलेलं आहे. त्याच्यात तेल पडलं, काही पाणी पडून गेलं माझ्या.
मुलं आलेले नाही अजून, यांना भूक लागलेली आहे. हे आले ड्युटीवरनं, सकाळचे गेलेले होते ते आणि आता जेवायला आले. ते म्हणे मला पहिले करून दे, मग मी त्यांना करून देते पहिले. आणि मुलं आले का मग मुलांना पण गरम गरम देईन मी आणि गरमच चांगले लागतात ते. आता मी आणि हे खाऊन घेते, आमच्या दोघांपुरता करून घेते आणि मुलं आले का मग मुलांना गरम गरम देणार. चला तर मग मी आता आप्पे कसे बनवते ते तुम्हाला तर दाखवलेलंच आहे. तर एक हे कट करा हे बाकी. हे पहा, आपलं आप्पे पात्र गरम झालेलं आहे, जास्त गरम झालेलं नाही आहे ते. अरे, गॅसच बंद आहे. लाईटर मला वाटलं गरमच होतं आहे काय, म्हटलं मी बंद करून चिमणी चालू करू. अशी मी टाकून घेते. खूप छान लागतात रवे आप्पे आणि पटकन पण होता. आपले कामं पण काढलेले राहिले का मुलांना पण खायला छान लागता, मुलांना पण आवडता आणि आपल्याला बी पटकन होऊन जातं. तर याच्यावरती मी झाकण झाकते. पहा किती छान फुललेले आहे. पलटवून देते मी. गॅस कमी करते. काढून घेते मी. वाव, छान झाले.